दादा काश्मीरात. अशा प्रकारे कित्येकांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणल्यानंतर दादा एकांतासाठी सहकुटुंबी काश्मीरात गेले. या दरम्यान ज्यांच्यात आत्मजागृती झाली होती असे दादांचे काही आप्तमित्र आणि इतर स्त्रिया व मुली यांनी दादांच्या घरातील सत्संग चालू ठेवला. तेथे ही मंडळी ध्यान धारणा व ज्ञानचर्चा करीत व दादा पत्रेही पाठवीत. त्यात ध्यानी, किकनी, रुक्मिणी, गोपी व राधे यांची नावे विशेष उल्लेखनीय आहेत. दादाही त्यांना नियमितपणे पत्रांच्या रूपाने ज्ञानाचा अमूल्य ठेवा पाठवीत. एक दिवस एका मातेच्या नावावर तर दुसऱ्या दिवशी अन्य कोणाच्या नावावर दादा पत्र लिहित. जिच्या नावावर पत्र येईल तिला फार आनंद होई आणि ती इतरांनाही तो वारंवार वाचून दाखवून अतींद्रिय सुख देत राही. एवढेच नव्हे तर खास आपल्या नावावर आल्याचे समजून ती ते पत्र एक अमूल्य ठेवा मानी आणि त्यात केलेले उपदेश आपल्या जीवनात आणण्याचा यथाशक्ती प्रयत्न करी. त्यावेळी ती वाणी किंवा ज्ञानपत्र सत्संगातील प्रत्येक व्यक्ती आपल्या वहीत लिहून घेई आणि ते पुन्हा पुन्हा वाचून आनंद अनुभवी. त्या सर्वांना त्यावेळी गोपींसारखे सुख त्यांच्या जीवनात प्राप्त होत होते. कधी ज्ञान मुरलीची आठवण, कधी प्रेमाश्रू, अशा रीतीने भिन्न भिन्न प्रकारे आगळे अनुभव त्यांना येऊ लागले. अशा अवस्थेत एक ऐहिक सुखे त्यांना तुच्छ वाटू लागले आणि त्यांच्या नव्या जीवनाला प्रारंभ झाला. आपण एका आगळ्या धुंदीत झुलत आहोत आणि असे सर्वांना जाणवू लागले. काश्मीरात ज्ञानमंथन. काश्मीरात दादा एकांतात ईश्वरी चिंतनात तल्लीन होऊ जात. काही वेळ ते ज्ञानयुक्त पत्रे लिहिण्यात घालवीत तर काही वेळ आपल्या समवेत राहणाऱ्या नातेवाईकांना ज्ञान ऐकवीत. तेथे त्यांची धारणा अधिकाधिक श्रेष्ठ होत गेली. तेथील ज्ञानप्राप्तीत बाबत ब्रह्माकुमारी निर्मल शांताजी दादांची लौकिक मुलगी म्हणतात, काश्मीरात मी बाबांबरोबर गेले होते. तेथेही बाबा आम्हाला ज्ञान ऐकवीत होते. ते ऐकून मी निर्धार केला की आता मला प्रभूची खरी खोपी व्हावयास हवे आणि आपले जीवन पवित्र बनवून जगाच्या कल्याणासाठी कार्य केले पाहिजे. दिवसेंदिवस माझ्यात ज्ञानाची धुंदी वाढत जाऊ लागली. आता माझ्या बुद्धीत ज्ञानच समावून गेले होते. एके दिवशी घराबाहेर पडून मी कोठेतरी जात होते तेव्हा काश्मीरात आलेले आमचे रिजुमल नावाचे एक ओळखीचे गृहस्थ रस्त्यात भेटले. त्यांनी मला एका टेकडीचा रस्ता विचारला. ज्ञानाच्या धुंदीत मी पटकन त्यांना विचारले, आपण टेकडीचा रस्ता विचारत आहात की परमधामाचा?
माझा हा विचित्र प्रश्न ऐकून त्यांना फार आश्चर्य वाटले आणि त्या दिवसापासून तेही आमच्याकडे ज्ञान ऐकण्यास येऊ लागले. तेथे मी बाबांबरोबर अमरनाथ क्षेत्रातील गेले होते. आम्ही घोड्यावर बसलो होतो. रस्त्यावर जाताना एक फार मोठे वादळ उठले. बरेच लोक रस्त्यावरूनच परतून गेले, पण बाबा काही थांबले नाही. ते म्हणाले की आपण आपले अंतिम स्थान गाठलेच पाहिजे. बाबांचा निर्धार नेहमी दृढ असायचा हे मला माहीत होते. ते फार साहसी होते आणि मार्गावरील अडचण पाहून कधी घाबरत नसे. शेवटी आम्ही मुक्कामी पोहोचलो. त्या दिवशी बाबा जरी अत्यंत साध्या वेशात होते तरी त्यांना पाहून तेथील पुजाऱ्यांनी कोणी राजा आला आहे असे वाटले. बाबांनी त्यांना तेथील बर्फाचे लिंग कसे बनते हे विचारले. प्रथम ते त्यांचे रहस्य सांगण्यास कांकू करू लागले, पण बाबांना कोणी राजा समजून शेवटी सर्व रहस्य सांगून टाकले. हैदराबादेतील सत्संगाचे दिवसेंदिवस वाढ. दादांच्या अनुपस्थितीत त्यांच्याच घरात आपोआप सत्संगाची स्थापना झाली. त्यांचे आप्तमित्र आणि येणारे काही स्त्री पुरुष या ज्ञानाने इतके प्रभावित झाले होते की त्यांच्याद्वारे घरोघरी या सत्संगाची कीर्ती जाऊन पोहोचली. शहरातील लोकांनी पाहिले की या सत्संगात जो कोणी जातो त्याच्या जीवनात विशेष परिवर्तन घडून येतं. तो अशुद्ध खाणे पिणे सोडून देतो आणि त्याच्या इतर बऱ्याच वाईट सवयीही सुटतात. ज्या बायका घरात पूर्वी भांडत असत आता त्या शांतपणे वागू लागल्या आहेत. येथे साक्षात्कारही सहजासहज घडतात असेही लोकांच्या कानी गेले होते. त्यामुळे लोक या सत्संगाकडे आकृष्ट झाले आणि दिवसेंदिवस त्यात लोकांची भर पडू लागली. आता सुमारे 300 बायका, मुली व पुरुष सत्संगात रोज येऊ लागले. तेथे कार्यक्रम असा चालत असे. दादा काश्मीरहून जे ज्ञानयुक्त गीत रचून पाठवीत असत ते प्रथम सर्व एकत्र येऊन गात असत. नंतर दादांचे ज्ञानपत्र ज्या मातेच्या नावे आलेले असे ती त्यात दिलेले ज्ञान बुद्धीत धारण करून तसेच आत्मस्वरूप स्थिरावून त्या ज्ञानाच्या आधारे इतके सुंदर प्रवचन करी की ऐकणारे लोक चकित होऊन जात. त्यांना विचार पडे की हिच्या ज्ञानाच्या इतक्या उच्च गोष्टी बोलण्याची इतकी शक्ती कोठून आली.
इतके ज्ञान हिने कसे काय ऐकविले? अशा एखाद्या ईश्वरी शक्ती असावी जी अशा अबलांना ज्ञानबल देऊन इतके योग्य बनवित आहे. सुरुवातीपासूनच ज्ञानाचा कलश आया मुलींच्या मस्तकांवर ठेवल्याने त्यांच्यात एक अलौकिक शक्ती यावयास लागली. ज्या कालपर्यंत आपल्या जीवनात असून असंतुष्ट होत्या आणि बोलण्यास कचरत होत्या, त्या आज ज्ञानाचा गजर करीत होत्या. 12-14 वर्षांच्या छोट्या छोट्या मुलीही मनोविकार कसे जिंकावेत किंवा मन या कर्मेंद्रिया कशी वश करावीत या विषयांवर सुरेख भाषण करीत होत्या. त्या सत्संगाचे हेच वैशिष्ट्य होते की तेथे जाणारे स्त्री पुरुष जेव्हा अशरीरी रूपात स्थिरावून ज्ञान ऐकत तेव्हा ते शांतिधाम व वैकुंठाचा अनुभव करीत. दादा ओम बाबा जेव्हा काश्मीराहून परतले तेव्हा त्यांना सत्संगात येणाऱ्या लोकांत बरीच वाढ झाल्या दिसून आले. आया मुली आणि पुरुष मंडळी मोठ्या उमेदीने व उत्साहाने ज्ञानामृत प्राशन करीत आपले जीवन पवित्र व सुख शांतिमय करीत असल्याचेही त्यांना आढळले. बऱ्याच लोकांना दादांकडे पाहता क्षणी दिव्य साक्षात्कार घडत असत. कित्येकांना तर घर बसल्याच दादांचा साक्षात्कार घडला होता आणि त्या अवस्थेत अव्यक्त मूर्त परमात्म्याने त्यांना सांगितले होते की मी अमक्या ठिकाणी येऊन ज्ञान देत आहे, आपण तेथे माझ्यापाशी या. या साक्षात्कारपूर्वी त्या लोकांना दादा व ओम मंडळीचा कसलाच थांग पत्ता नव्हता, पण या साक्षात्काराच्या अनुरोधाने ते ओम मंडळीपर्यंत येऊन पोचले होते. ते पाऊल टाकताच दादा म्हणत, आपणच तर दिव्य साक्षात्कार घडून आम्हाला येथे बोलावून घेतले आहे. दादा मग विचारात पडत. या सर्व गोष्टी पाहून दादांना अंतप्रेरणा झाली की हे अव्यक्त व गुप्त परमपिता परमात्म्याचे कार्य चालत आहे. तोच स्वतः यांच्याद्वारे आणि आया मुलींद्वारे हे कार्य करीत आहे आणि पुढे मानव मंत्रांच्या कल्याणाचा एखादे विशेष कार्य करू इच्छित आहे. सत्संगात येणारे कित्येक स्त्री पुरुष असे होते की ज्यांनी दादांच्या अनुपस्थित येण्यास सुरुवात केली होती. दादा जेव्हा काश्मीरातून परतले तेव्हा त्या स्त्री पुरुषांनी दादांना पहिल्यांदा पाहिले. आहा हा, प्रथम भेटीतच त्या सर्वांना असा अनुभव आला की जे जणू दादांची अलौकिक मुले व मुली आहेत.
त्यांनी पाहिले की दादांचे शरीर हे आगळे शरीर आहे. वस्त्रे अगदी पांढरी शुभ्र आहेत. मस्तक ज्ञान सूर्याच्या प्रकाशाने फार चमकत आहे. डोळे तेजस्वी दिसत आहेत, जणू काय त्यांच्यातून ज्योतीची किरणे निघत आहे. बाबांच्या उपस्थितीमुळे पाहणाऱ्यांच्या मनावर शीतलपणाचा प्रभाव पडलेला असावयाचा. जणू काय दादांच्या मनात आणि कर्मेंद्रियात अथांग शीतलपणा भरून राहिला आहे. दादांच्या शरीराची ठेवण मुळी अशी होती की जणू काय श्री नारायणच साध्या रूपात पुढ्यात उभे आहे असे भासे. इतर पुरुषांच्या मानाने त्यांची कांती अशी दिसावयाची की जणू काय ताऱ्यांमध्ये चंद्रच. दादांना पाहून किंवा त्यांची अलौकिक दृष्टी पडत क्षणीच कित्येक स्त्री पुरुष दिव्यदृष्टी प्राप्त करून श्रीकृष्णाच्या तसेच वैकुंठाचा साक्षात्कार करीत आणि त्या वृद्ध शरीरात श्रीकृष्णाला बघून त्यांना घट्ट पकडून ठेवीत. कित्येकदा दादा त्यांच्यापासून सुटण्यासी तेथून हटत व लपून बसत. पण ज्या बहिणी किंवा भाऊ दिव्यदृष्टीद्वारे साक्षात्कार करीत राहत ते चर्म चक्षु बंद बुडून जाऊन श्रीकृष्णाचे अव्यक्त रूप पाहत रास करीत राहत. आनंदमय अवस्थेत ते कित्येकदा पुढील मधुर गीत सामुदायिकरित्या गात. मोहे ज्ञान के झूले झुलाए कोई, मोहे प्रेम के झूले झुलाए कोई, मेरा जाने जिगर है योगी साई, मीरा सम हूं मैं प्रेम प्यासी. दीदार खातिर मैंने लोक लाज खोई, मैंने दीदार खातिर लोक लाज खोई, मोहे ज्ञान के झूले झुलाए कोई. भावार्थ, परमात्म्याच्या स्मृतीत मस्त झालेली आत्मरूपी गोपी म्हणत की मला ज्ञानरूपी झोपळ्यावर बसवून कोणी झोके देत आहे. त्याच्या प्रेमरूपी झोपळ्यावर बसून मला झोके देत आहे. माझा प्राणप्रिय असा योगी हाच आहे. मीरेप्रमाणे मीही त्याच्या प्रेमाची भुकेली आहे. त्याचा साक्षात्कार व्हावा म्हणून मी लोकलज्जा झुगारून दिली आहे. मला ज्ञान रूपी झोपाळ्यावर बसवून कोणी झोका देत आहे.